पी एम किसानचा लाभ घेत असाल व तुम्ही हे एक काम केले नसतान तर तुम्हाला येणारा एकोणीसवा हप्ता, वीसवा हप्ता, एकवीसवा किंवा बावीसवा कोणताच हप्ता इथून पुढे मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, यातले कोणते काम आहे जे की तुम्ही केले नाही व कधी करायचे आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत असायला पाहिजे की पी एम किसान योजना ही आपल्या महाराष्ट्रातच नाही तर पुऱ्या देशभरात राबवली जात आहे आणि देशातले करोडो शेतकरी हे या पी एम किसान योजनेचा लाभ घेत आहेत. तर या की पी एम किसान यो सन्मान निधी योजनेपासून तुम्हाला दर चार महिन्याला दोन हजार रुपये मिळतात आणि दर एका वर्षाला म्हणजे की बारा महिन्याला तुम्हाला सहा हजार रुपये तुमच्या खात्यावर यशस्वीप्रमाणे पाहायला जमा होतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता येणारा एकोणीसवा हप्ता जो की दोन हजार नाही तर चार हजार मिळणार आहे, तो कसा मिळणार आहे आपण व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहोत. तो पण तुम्हाला मिळू शकणार नाही जर तुम्ही हे काम केले नसतं. आणि याच कामामुळं शेतकरी मित्रांनो, देशातल्या एक कोटी शेतकऱ्यांना अठरावा हप्ता मिळाला नाही आणि ते अद्याप चिंतेत आहेत, पण त्यांना या स चिंतेचे समाधान अजून कुठे मिळाले नाही. तर हा व्हिडिओ लगेच त्यांच्यापर्यंत शेअर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, पी एम किसानची योजना जी की गेले पाच ते सहा वर्षे देशात राबवली जात आहे, त्या योजनेमध्ये थोडासा बदल झालेला आहे. म्हणजे की बदल कोणता आलं काय नाही, तुम्हाला कोणते कागद करायचे नाहीत, फक्त थोडासा बदल झाला आहे जे की तुम्हाला पूर्ण करायचे. ते बदल म्हणजे की शेतकरी मित्रांनो, तुमच्या पी एम किसानच्या योजनेला जे आधार कार्ड लावलेले त्याची तुम्हाला लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यायची आहे. कारण की ई के वाय सीमुळे तुम्हाला अठरावा हप्ता मिळाला नाही, येणारा एकोणीस हप्ता मिळणार नाही. ई के वाय सी कशी करायची आहे तर शेतकरी मित्रांनो, जवळच्या ई सेवा केंद्र किंवा कॅम्प्युटरवाल्या मित्रापाशी जायचं आहे. त्यापाशी गेल्यानंतर तुमचे आधार कार्ड नंबर नंबर दिल्यानंतर आधार कार्ड दिली की लगेच तुम्हाला फिंगर लावायला सांगेन. फिंगर लावल्यानंतर तुमचे लगेच ई के वाय सी पूर्ण होऊन जाईल. हे मित्रांनो दोन ते तीन मिनटाचे किंवा पाच सेकंदाचे काम आहे जे की तुम्ही कधी बी करू शकता. पण त्या एका कामामुळे तुम्हाला पी एम किसानचा अठरावा हप्ता मिळाला नाही व पी एम किसानचा येणारा एकोणीसवा हप्ता पण मिळणार नाही आणि एव एकोणीस सोबत वीसवा वीसवा बावीस हे पण हप्ते मिळू शकणार नाहीत. तर त्यामुळे पी एम किसान सन्मान निधीचा इथून पुढे अशाच प्रकारे जसा इथून मागे लाभ घेतला आहे, लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला लवकरात लवकर ई के वाय सी पूर्ण करायची आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, येणारा एकोणीस हप्ता चार हजार रुपये कसा येणार आहे हे पाहूया आता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे ई के वाय सी पूर्ण न केल्यामुळे अठरावा हप्ता म्हणजे की देशातील एक कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना अठरावा हप्ता मिळाला नाही.
त्या शेतकऱ्यांनाच फक्त चार हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजेच की नमो आपले येणाऱ्या अठरा एकोणीसव्या हप्त्याचे दोन हजार आणि मागील उर्वरित राहिलेल्या अठराव्या हप्त्याचे दोन हजार असे करून चार हजार रुपये ह्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, जे की देशातले एक कोटी वर ब्याण्णव लाख काय शेतकऱ्यांना मिळाले नव्हते त्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, ही दोन हजार रुपयाचा हप्ता तुम्हाला लवकरात लवकर म्हणजेच की येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यामध्ये या पी एम किसानचा एकोणीसवा अठरावा हे दोन्ही हप्ते तुम्हाला तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहेत व त्याचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. पण त्याआधी तुम्हाला ई के वाय सी पूर्ण करावे बंधनकारक आहे. यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना सरसकट ई के वाय सी पूर्ण करणं हे बंधनकारक होतं. पण ही अपडेट मागे काही एका व्हिडिओमध्ये टाकली होती, ज्या काही शेतकऱ्यांनी पाहिली त्यांनी ई के वाय सी केली व त्यांना येणारा हप्ता मिळणार आहे. पण अद्याप ज्या शेतकऱ्यांना मिळ ई के वाय सीविषयी माहिती नाही त्यांना व्हिडिओ हा लगेच शेअर करा, जेणेकरून जे काही शेतकरी अंधारात आहेत त्यांना ही ई के वाय सीविषयी बातमी मिळेल व ती ई के वाय सी पूर्ण केल्यानंतर येणारे चार हजार रुपये त्यांच्या खात्यावर यशस्वीप्रमाणे मिळतील. इतकीच अशी माझी नम्र विनंती आहे. व शेतकरी मित्रांनो, अशीच महत्त्वपूर्ण तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये माहिती देत येऊ, त्यामुळे आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकरी विका नंबर वन या चॅनलवर आपण मागील सहा महिन्यापासून काम करतात व तुम्ही भरपूर सपोर्ट केलेला आहे. इथून पुढे बी असाच सपोर्ट करा आणि अशीच मी माहिती तुमच्या हिताची योजनेविषयी प्रत्येक माहिती डिटेलमध्ये सांगित जाईन. जी माहिती तुम्हाला पाहिजे त्याच्याविषयी कमेंट करायची आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, लास्टचे एक मग मुद्दा म्हणजे की येणारा एकोणीसवा हप्ता हा तुम्हाला दोन हजार आपलं पंचवीसमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये मिळणार आहे. आता कोणत्याही चॅनलवर कोणत्याही व्हिडिओ पाहायची गरज नाही, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळालेली आहे आणि ई के वाय सी लवकरात लवकर करायची आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पी एम किसानच्या लाभार्थ्यासाठी खुश खबर.